नवीन घर बांधताय, वाळू मिळत नाहीये? अहो काळजी कशाला, आता एका फोनवर मिळवा घरपोच कृत्रिम वाळू. कारण बांधकाम क्षेत्रामधील विश्वसनीय नाव म्हणजेच स्वाती राणी सप्लायर्स. नदीच्या वाळूपेक्षा वीस टक्के जास्त ताकद, प्लास्टरला तडे जाण्याची अजिबात भीती नाही. शून्य टक्के मातीचं प्रमाण असलेली वाळू, सर्व प्रकारच्या बांधकामांसाठी योग्य दर्जाची वाळू. संगमनेर अकोले शहरामध्ये शंभरहून अधिक कामांची यशस्वी चाचणी. आपल्या खिशाची झळ होणार कमी, सोबत चाळीस टक्के पैसे बचतीची हमी. कृत्रिम वाळूचे अधिकृत वितरक स्वाती राणी सप्लायर्स, जामगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर बाळासाहेब यशवंत आरोटे, शहाण्णव तेवीस पंचवीस पंच्याऐंशी पस्तीस.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी मंगळवारी विधान भवनात विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची घेतली भेट. निळवंडे धरणाच्या कालव्यांसाठी निधी मिळवून दिल्याबद्दल पिचड यांनी केले अभिनंदन. यावेळी विखे आणि पिचड यांच्या अकोले तालुक्यातील निळवंडे कालव्यांच्या प्रश्नावर झाली सविस्तर चर्चा. याप्रसंगी आमदार वैभवराव पिचड, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर, यशवंतराव आभाळे, गिरजाजी जाधव, राजू डावरे आदींची उपस्थिती. जिल्हा परिषद सदस्य सुनीताताई अशोकराव भांगरे यांची महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक आदिवासी विकास विभाग राजूर प्रकल्प कार्यालयाच्या अध्यक्षपदी करण्यात आली निवड. सुनीताताई भांगरे यांच्या समाजकार्याची महाराष्ट्र शासनाने दखल घेत राजूर आदिवासी प्रकल्पाच्या अध्यक्षपदी केली निवड. प्रकल्प विभाग कार्यालयामार्फत गोरगरीब आदिवासी व सर्वसामान्यांना न्याय देऊन अधिकाधिक योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहण्याचे सुनीताताई भांगरे यांनी दिली ग्वाही. आंबोच्या आमलेश्वर विद्यालयातील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना करण्यात आले प्रत्येकी पाच वह्यांचे वाटप. Baramati cattle feeds private limited या कंपनीच्या माध्यमातून करण्यात आले मोफत वह्यांचे वाटप. यावेळी कंपनीचे महाजन साहेब, खर्डे साहेब, भाऊसाहेब देशमुख, आमलेश्वर विद्यालयाचे प्राचार्य बंगाळ सर, उपसरपंच चेतन साबळे, योगेश साबळे, नितीन पवार, अनिल चौधरी, आत्माराम साबळे, दीपक चौधरी, चंद्रभान साबळे, रवींद्र चौधरी, संतोष साबळे, रमेश साबळे आदींची उपस्थिती. म्हाळादेवी येथील शेतकरी भानुदास पांडुरंग हासे सतरा एप्रिलला एक दिवस उपोषण करून अठरा एप्रिलला आत्मदहन करण्याचा शासनाला दिला इशारा. भानुदास हासे वडीलोपार्जित जमिनीत हिस्सा मिळावा म्हणून सन एकोणीसशे शहाण्णव सालापासून देत आहेत लढा. सरकारी अधिकाऱ्यांनी लाच घेऊन आपला वारस हक्क उडवला असल्याचा हासे यांचा आरोप. कचेरी, तलाठी, तहसीलदार, प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी, आयुक्त, मंत्रालय यांच्याकडे न्याय मागून थकलो, त्यामुळे हासे यांनी दिला आत्मदहनाचा इशारा.
आणि मला दोन भाऊ आहेत, सावत्र भाऊ पंढरनाथ पांडुरंग हासे आणि दशरथ पांडुरंग हासे.
या दोन्ही भावांनी माझा पहिल्यापासून छळ चालू केलेला आहे. माझा हिस्साही दिलेला नाही. वडिलांनी जी शेहेचाळीस गुंठे जमीन माझ्या ताब्यात दिली होती ती पण बळकावली आणि अधिकाऱ्यांनी फार माझ्यावर अन्याय केला. कुठंच मला न्याय मिळत नाही. वारसासाठी माझी एवढी वणवण झालेली, कारण वारसासाठी काय पाहिजे? माझ्या वडिलांनी जन्माची नोंद केलेली आहे ग्रामपंचायतीमध्ये. परत त्याच्यानंतर जन्म वडिलांनी ब्याण्णव अठरा बहात्तरनुसार एकोणावीसशे ब्याण्णव साली जमीन माझ्या नावावर केलेली आहे. त्याच्यात बापाचा मुलाचा उल्लेख आहे. भावाने स्टॅम्प पेपर लिहून दिलेला आहे, त्याच्यामध्ये भावाचा हा उल्लेख आहे. आणि एवढंही असून पुरावे, सगळं पुरावे असून यांनी माझ्यावर एवढा अत्याचार केला आहे. अधिकारी पैसे खाऊन चुकीचे निर्णय देतात. दिनांक सतरा तारखेला मी उपोषणाला बसेल आणि अठरा तारखेपर्यंत त्यांचा काहीच निर्णय आला नाही तर मी मंत्रालयासमोर आत्मदहन करणार आहे.
समशेरपूरच्या सेंट्रल बँकेच्या शाखेत नागरिकांची बँक अधिकाऱ्याकडून केली जात आहे अडवणूक. बँक ग्राहकांना चांगल्या सुविधा मिळत नसल्याच्या तक्रारींमध्ये वाढ. बँकेत खाते खोलण्यासाठी लागतो एक महिन्याचा कालावधी. बँक अधिकारी नागरिकांना देत आहेत उडवाउडवीचे उत्तरे. एटीएम मशीन असून त्यात पैसे नसल्यामुळे ग्रामस्थांची होती गैरसोय. कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाईची गरज. योगीराज बेनके, विनायक मंडलिक, विनायक चोखंडे, अक्षय उगले, अक्षय डोलनर यांनी केली बँकेच्या गलथान कारभाराबाबत नाराजी व्यक्त. जिल्हा परिषद सदस्य सुनीताताई अशोकराव भांगरे यांची महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग राजूर प्रकल्प कार्यालयाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल श्री स्वामी समर्थ विद्यालयात त्यांचा करण्यात आला सत्कार. यावेळी जिल्हा परिषद निधीतील सायकलींचे जामगाव दिगंबर देशमुखवाडी येथील विद्यार्थ्यांना करण्यात आले वाटप. यावेळी पंचायत समिती सदस्य दत्तात्रय देशमुख, अलका अवसरकर, विद्यालयाच्या प्राचार्य सौ मंजुषा काळे, गोपी भांगरे आदींची उपस्थिती. Baramati cattle feeds private limited यांच्याकडून जिल्हा परिषदेच्या गणोरे शाळेतील विद्यार्थ्यांना करण्यात आले वह्यांचे वाटप. यावेळी कंपनीचे प्रतिनिधी महाजन साहेब, उपसरपंच संतोष आंबरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजेंद्र आंबरे, उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण, किरण आंबरे, सोमनाथ आहेर, ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब आहेर, मुख्याध्यापिका वंदना सातपुते, छाया आहेर आदींची उपस्थिती. धामणगाव पाट ग्राम सुरक्षा दलाच्या अध्यक्षपदी माजी सरपंच ज्ञानदेव रामनाथ भोर तर सचिव म्हणून विठ्ठल कदम यांची करण्यात आली निवड. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, माजी सरपंच अशोक शेळके, कामगार पोलीस पाटील लक्ष्मण रामनाथ चौधरी, भास्कर वाघ, गोरख चौधरी, निवृत्ती वंडेकर, अशोक बोर, राजेंद्र चौधरी, संजय शेळके, भाऊसाहेब शेळके आदींची उपस्थिती.
फर्निचर करायचंय, पीओपी करायचंय, सीलिंग करायचंय, मग चिंता कशाला? आता नगर, नाशिक, संगमनेरला जाण्याची गरजच नाही, कारण आता हे सर्व उपलब्ध झालंय आपल्या अकोले शहरातील पस्तीस वर्षांची परंपरा असलेल्या श्री अंगिरा फर्निचर, जिप्सम आणि पीओपी सोल्युशनमध्ये.
सर्व प्रकारचे furniture, J K wall putty, J K Primix, exterior primer, kitchen trolleys, furniture profile shutter, laser cutting जाळी, tools, Gyproc steel and board, Cera flex, Everest cement sheet अगदी होलसेल दरात. आपल्या घराला रुबाबदार आणि सुंदर बनवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Shri Angira furniture, gypsum and P O P solutions, Agasti high school समोर, K G road, Akole. Proprietor Om B Jangid, नव्याण्णव साठ बारा चौतीस शून्य सहा आणि प्रोप्रायटर रमेश बी जांगीड, नव्याण्णव सत्तर चौवेचाळीस वीस सहासष्ट.